तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बडतर्फ पोलीस निरीक्षक कुरणकरला जन्मठेप, अश्विनी बिद्रे हत्याकांड, महेश फाळणीकर, कुंदन भंडारी यांना 7 वर्षांची शिक्षा. डॉक्टर घैसास यांच्यावर कारवाईची कुऱ्हाड, मंगेशकर रुग्णालयाला 10 लाखांचा दंड. गर्भवती मृत्यू प्रकरणी राज्य सरकार आक्रमक, विविध विभागांकडून कारवाईचा बडगा. धर्मादाय रुग्णालयांनी अनामत रक्कम घेऊ नये. मुंबई, ठाण्यासह सर्व महापालिका क्षेत्रात धावणार बाईक टॅक्सी. 12 वर्षांखालील मुला-मुलींना सेवेचा लाभ घेण्यास मनाई. बाईक टॅक्सी सेवेत वयाची आणि अंतराची मर्यादा, दरांबाबत मात्र संभ्रम. राज ठाकरेंनंतर उद्धव ठाकरे ही परदेश दौऱ्यावर, युतीची चर्चा देशाबाहेर होणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर असताना मनसे शिवसेना युतीची चर्चा परदेशात होणार का? महाराष्ट्रात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दोन्ही नेत्यांमध्ये युतीची खरेच चर्चा होणार की हा फक्त राजकीय जुमला होता? महाराष्ट्र निवडणुकीत महाघोटाळा, राहुल गांधी यांचे अमेरिकेतून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. दोन्ही पवार एकत्र येणार, शरद पवार यांच्या केबिनमध्ये शेजारी बसून अजित पवार यांनी साधला लोकांशी संवाद. आरबीआयचा मोठा निर्णय, 10 वर्षांची मुले हाताळणार स्वतःचे बँक अकाउंट, पालकांची गरज नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता 10 वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील मुलांना स्वतःचे अकाउंट उघडून ते ऑपरेट देखील करता येणार आहे. युतीबाबत कुठेही काहीच बोलू नका, राज ठाकरे यांच्या मनसैनिकांना सूचना. मनसे उद्धव सेना युतीचा विषय संवेदनशील, 29 एप्रिलपर्यंत कोणीही या विषयावर बोलू नका. 3300 कोटींच्या सिंहस्थ परिक्रमा मार्गाला तत्वतः मंजुरी, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. 69 किलोमीटरचा बाह्य रिंग रोड साकारणार. ATM मधून पैसे काढणे महागणार, बॅलन्स चेक केला तरी अकाउंट बॅलन्स कमी होणार. RBI कडून नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावास मंजुरी दिली असून आता दुसऱ्या बँकेच्या ATM मशीनमधून पैसे काढणे महागणार आहे. कच्चे तेल 4 वर्षांच्या निच्चांकी पातळीवर, तरीही पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होत नाही. आम्हाला हिंदी भाषाच नको, राज्यातील 20 संघटनांचा विरोध, 8400 नागरिकांचे मत. मधुमेहाच्या औषधांच्या किमती घटल्या, देशभरातील 11 कोटींहून अधिक रुग्णांना मिळाला आहे दिलासा. 90% औषधे स्वस्त, औषध जेनेरिक बाजारात उपलब्ध होईल. विदर्भामध्ये उष्म्याचा वणवा, चंद्रपूरचा पारा 45.6 अंशावर, 8 शहरे 43 अंशांच्या पुढे. सोने लाख मोलाचे 1650 रुपयांनी दर वाढून 1 लाखाच्या वर भरारी. पुण्यात सोन्याचा दर 99,500 रुपयांवर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.